नमस्कार मित्रांनो, शेतकरी राजा ह्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आपल्याला पाठीमागे दिसतं आपलं आता हे इकडे गहू आहे. तुम्हाला मी आता गहू दाखवतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला मग व्हिडिओकडे वळूया. ब हे बघा मित्रांनो, आपला गहू कसा आलेला आहे. अशा प्रकारचा आपली गहू बघा कसा वाढला कसा नाही आपला गहू. याला दुसरं पाणी चालू चालू करायचं आता आपल्याला. आता मित्रांनो दुसरं पाणी आता आपलं चालू होणार याच्यामध्ये. बघा शेतकऱ्याचा कसा गहू आलेला आहे. अशा प्रकारचा इकडे पीक आहे. हे बघा अशा प्रकारची आपली गहू आहे मित्रांनो. बघा कसा वाटला कसा नाही गहू आम्हाला सांगा मित्रांनो. बघा अशा प्रकारचे आपला गहू आहे. हे पहा मित्रांनो, बघा मित्रांनो गव्हाचं रान आपलं. हे बघा इथे बोर आहे आपली खायाची. हे बघा इकडे बी गहू भाग कसा आलेला आहे आपला मित्रांनो. बघा तुम्हाला गहू दाखवतो आपण. शेतकऱ्याची किती इकडे कसा आलेला आहे शेतकऱ्याचा गहू. शेतकऱ्याला हिवा थंडीत मरणं लागतंय, शेतकऱ्याला पाणी द्यायला किती बेकार अवस्था आहे शेतकऱ्याची मित्रांनो. बघा बरं कसा नाही कसं नाही, किती शेतकऱ्याची बेकार अवस्था आहे बघा मित्रांनो. हे पहा बुजवण करणार रोही रोही बेजार करतात मित्रांनो. बघा छोटासा व्हिडिओ होता, कसा वाटला कसा नाही कमेंटमध्ये आम्हाला कळवा. लाईक करा आणि नवीन असन चॅनलवर आलेले तर सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.